शुभप्रभात, स्वागत आहे तुमचं आपल्या रेसिपीमध्ये आणि आज मी बनवणार आहे Kaju Paneer Masala. चला मग किचनमध्ये या खायला. चला तर मग सर्वात आधी घेतलेले आहे काजू घेतलेला आहे मी आणि ते काजू आपल्याला थोडा वेळ भिजत ठेवायचे आहे पाण्यामध्ये. तर पाण्यात ठेवून ते साधारण 10 मिनिटासाठी मी साईडला ठेवून दिलेले आहे. नंतर आपल्याला मसाला लागणार आहे, त्यासाठी लसूण, अद्रक एक तुकडा, थोडासे तीळ, टोमॅटोचे 2 टोमॅटो घेतलेले आहे. त्यानंतर कांदा घेतलेला आहे चिरून आणि हे सर्व चिरून घेतल्यानंतर हे भाजून घ्यायचं आपल्याला मसाला. हे बघा, कांदा जो आहे तो ब्राऊन झालेला आहे. नंतर त्यामध्ये अद्रक आणि जो लसूण होता तो मी टाकलेला आहे. नंतर जे टोमॅटो आहे ते पण टाकलेलं आहे. आपल्याला मसाला जो आहे तो जास्त ब्राऊन भाजायचा नाही आहे, असाच हलकासा भाजायचा आहे सोनेरी. हे बघा, त्यानंतर मी त्यात थोडेसे तीळ टाकलेले आहे आणि हे मिक्स करून घेते आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे जो आपला मसाला आहे असाच ठेवायचा आहे. थंड करून नंतर तो मिक्सरला लावून तो वाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी वाटलेला आहे, त्याची प्युरी झालेली आहे. नंतर आपल्याला थोडेसे खडे मसाले लागणार आहे त्यामध्ये, तर मी खडे मसाले घेतलेले आहे. नंतर कढई ठेवलेली आहे, तेल गरम झालं आहे. त्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण जे खडे मसाले घेतलेत ते मी त्यामध्ये टाकलेले आहेत. नंतर जो मसाला वाटला आहे तो पण त्यामध्ये टाकला आहे मस्त तळून घेण्यासाठी. त्यानंतर मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, थोडीशी हळद टाकली त्यामध्ये आणि मस्त एकत्र करून घेतलेलं आहे हे. आणि आपल्याला मसाला जो आहे तो तळून घ्यायचा आहे व्यवस्थित, त्यात जे तेल सुटेल तोपर्यंत. हे बघा, त्यानंतर मी त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. नंतर एव्हरेस्टचा गरम मसाला जो आहे तो त्यामध्ये टाकलेला आहे, साधारण 1 चम्मच टाकलेला आहे मी तो. आणि हे बघा, जो मसाल्याचं जे पाणी होतं थोडंसं मिक्सरच्या भांड्याचं ते त्यामध्ये थोडंसं ॲड केलेलं आहे मी, जास्त पातळही नाही करायची ग्रेव्ही. त्यानंतर जे काजू आहे आपले ते टाकायचे आहे त्यामध्ये. काजू कट करून घेतलेले आहे मी, एका काजूचे 2 तुकडे केलेले आहे. नंतर जे पनीर आहे आपलं ते टाकलेलं आहे मी त्यामध्ये. हे बघा, आणि हे सर्व जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, अशा प्रकारे. नंतर त्यामध्ये कसुरी जी मेथी आहे ती त्यामध्ये टाकलेली आहे शेवटी. आणि आपली Kaju Paneer Masala रेडी आहे. त्यावर थोडंसं बटर टाकलं आहे मी. आणि नक्की तुम्ही पण ट्राय करून बघा, कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.